रस्त्यावर ज्यावेळेस आपण फिरतो, ट्रॅफिक झाल्यानंतर आपल्याला ट्रॅफिकमध्ये आपण अडकतो, त्यावेळेस लोक ज्यावेळेस गा गाड्यांमध्ये बसलेले असतात त्यावेळेस लोक हा विचार करत असतात की आपण ज्यांना निवडून दिलंय त्यांनी विजन ठेवून काम केलं पाहिजे आणि जर आम्ही विजन ठेवून काम करतोय तर आमच्यावर प्रशासनाने सुद्धा विजन ठेवून काम केलं पाहिजे. त्याच्याकरता प्रशासनाने तशाच संदर्भातले आदेश आपल्या मार्फत देणार का? पण आता खऱ्या अर्थानं लक्ष कुठं दिलं पाहिजे तर रिंग रोड, त्याचबरोबर नाशिक हायवे, बँगलोर हायवे याच्यावर खऱ्या अर्थाने लक्ष दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या उत्तरामध्ये दिलेलं आहे नव्वद टक्के रस्ता आपल्या ताब्यात आहे, उरलेला रस्ता का ताब्यात आहे? आणि तुम्ही आत्ता मंत्री महोदय आपण आत्ता सांगितलं की काम चालू झालेलं आहे, पण प्रत्यक्षात जर आपण तिथे गेला तर ते काम अजून चालू झालेलं नाही. नाशिक रोडच्या संदर्भामध्ये, पुणे नाशिक रोडच्या संदर्भामध्ये असा विषय आहे अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड महापालिका पीएमआरडी याच्यामध्ये जाणार हा रस्ता भूसंपादन केल्यानंतर जे शेतकरी याच्यात बाधित होणार आहेत त्याचा मोबदला कोण देणार किंवा तो जो मोबदला असणार आहे तो पिंपरी चिंचवड महापालिकेला देणं परवडणार नाही. म्हणजे परवडणार नाही म्हणजे देता येणार नाही, कारण तेवढी पिंपरी चिंचवड महापालिकेची किंवा पीएमआरडीची सुद्धा हे नाही आहे. तर माझं असं मत होतं या प्रश्नाच्या या माध्यमातून पुणे नाशिक रोड जो आपण संपादित करतायत, भूसंपादन करा किंवा तडजोडीने करा, त्या शेतकऱ्यांचा मोबदला पिंपरी चिंचवड महापालिका आणि पीएमआरडीच्या बरोबर राज्य सरकारने सुद्धा त्याच्यामध्ये आपला सहभाग देतील का, अशा प्रकारचा माझा एक प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महेशजी लांडगे साहेबांनी पुणे पिंपरी चिंचवडच्या वाढती लोकसंख्या, त्या परिसरातला वाढता विकास आणि त्या दृष्टिकोनातून जे काही ट्रॅफिक सुरळीत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सूचना केलेल्या आहेत. जुना जो काही नाशिक पुणे रस्त्याचं नॅशनल हायवेच्या माध्यमातून काम काही ठिकाणी प्रगतीपथावर आहे, ते पण लवकरात लवकर सुरू केलं जाईल. रिंग रोडच्या संदर्भामध्ये मी आत्ताच आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली की सर्व नऊ पॅकेजेसचं कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे आणि साधारणतः एक आठ दहा टक्के काम पण त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या तीन वर्षामध्ये हा रिंग रोड त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं शासनाचं नियोजन आहे.